नमस्कार, Recipes by supriyaमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे हॉटेलसारखा दाल तडका आणि jeera rice. नेहमीप्रमाणे अगदी सोप्या पद्धतीने आणि भरपूर साऱ्या टिप्सचा वापर करून दाल तडका आणि जीरा राईसची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा. रेसिपी आवडत असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. सगळ्यात अगोदर दाल तडका बनवण्यासाठी लागणाऱ्या डाळी एका पातेल्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी दोन टेबलस्पून मसूर डाळ घेतलेली आहे, चार टेबलस्पून तूर डाळ आणि दोन टेबलस्पून मूग डाळ घेतलेली आहे. याच पद्धतीचा किंवा याच मेजरमेंटचा वापर आपल्याला करायचा आहे, यामुळे परफेक्ट असा दाल तडका तयार होतो. त्यानंतर ही डाळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, जेणेकरून डाळीमध्ये असणारा कचरा निघून जाईल आणि डाळीवरती जी पॉलिश केलेली असते तेही व्यवस्थित निघून जाईल. तर अशा पद्धतीने दोन तीन वेळा डाळ मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर यामध्ये डाळ बुडेल इतकं पाणी घालून एक अर्ध्या तासासाठी डाळ भिजत घालून घेतलेली आहे. डाळ भिजेपर्यंत लगेचच जीरा राईससाठी लागणारा भात शिजवून घेऊयात. तर या ठिकाणी मी दोन वाट्या तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदळाचा वापर मी या ठिकाणी केलेला आहे. तांदूळ निवडतानाही शक्यतो जुना तांदूळ जो आहे तो निवडायचा आहे. थोडासा पिवळसर रंग असणारा असा तांदूळ मी या ठिकाणी घेतलेला आहे. आता हा तांदूळ दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, कारण यावरती जे स्टार्च असतं ते निघून गे गेलं की मग भात मोकळा सुटसुटीत होतो. तर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हलक्या हाताने चोळून घेत तांदूळ व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे आणि यातलं पाणी काढून तांदूळ भिजत घालून घ्यायचा आहे. साधारणतः पाणी उकळेपर्यंत हा तांदूळ भिजत घालून घ्यायचा आहे. यामुळे एकतर भात छान फुलतो आणि शिजण्यासाठी कमी वेळ लागतो. तर या ठिकाणी सगळ्यात अगोदर एका मोठ्या पातेल्यामध्ये मी पाणी घालून घेतलेलं आहे. पाणी घालताना एका वाटीसाठी चार वाट्या इतकं पाणी घालून घ्यायचं आहे. दोन वाट्या तांदूळ मी घेतलेला आहे, त्यासाठी आठ वाट्या पाणी मी या ठिकाणी घालून घेतलेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये खडा मसाला घालून घ्यायचा आहे. खडा मसाल्यामध्ये एक तेजपत्ता, दोन लवंग, दोन मिरी या ठिकाणी घालून घ्यायचे आहेत. खडा मसाला घातल्यामुळे भाताला छान टेस्ट येते किंवा फ्लेवर येतो, यामुळे यामध्ये थोडंसं खडा मसाला घालून घ्यायचा आहे. त्यानंतर भात मोकळा सुटसुटीत व्हावा यासाठी थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि लगेचच भिजत घातलेला तांदूळ यामध्ये घालून घ्यायचा आहे.
अवघ्या एक ते दोन मिनिटांमध्ये तुम्ही बघू शकता छान पाण्याला उकळी आलेली आहे आणि भातही बऱ्यापैकी फुललेला आहे. तर अशा पद्धतीने जर आपण तांदूळ भिजत घालून घेतला तर अवघ्या चार ते पाच मिनिटांमध्ये भात छान शिजला जातो. तर या ठिकाणी टोटल चार मिनिटांमध्ये छान भात शिजलेला आहे. आता शिजलेल्या भातातले जे खडा मसाले आहेत ते काढून घ्यायचे आहेत आणि भात एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. चाळणीमध्ये भात काढल्यामुळे एक्स्ट्राचं जे भातातलं पाणी आहे ते निघून जातं आणि भात छान मोकळा सुळसुळीत तयार होतो. तर आता हा तयार झालेला भात थंड होईपर्यंत Dal tadka तयार करून घेऊयात. तर या ठिकाणी अर्धा तास डाळ ही छान भिजलेली आहे. आता लगेचच ती एका कुकरमध्ये काढून घेऊयात. जेवढी डाळ आपण मोजून घेतली होती त्याच्या दुपटीने यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या मध्ये कट देऊन घ्यायच्या आहे आणि एक इंच आलं लांबट असं कापून घ्यायचं आहे. यामुळे या पद्धतीने आलं बारीक कापून घेतल्यामुळे छान त्याचा फ्लेवर जो आहे तो सगळा डाळीमध्ये उतरतो आणि Dal tadka आणखी टेस्टी होण्यासाठी मदत होते. आता यामध्ये एक चमचाभर तेल घालून घेतलेलं आहे, जेणे डाळ पटकन शिजून येते आणि पाव चमचा हळद घालून झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता लगेचच दाल तडक्यासाठी तयारी करून घेऊयात. तर या ठिकाणी एका मोठ्या कढईमध्ये मी दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. Dal tadka बनवताना एकतर स्टीलच्या किंवा लोखंडी कढईचा वापर करायचा आहे, यामुळे तडका हा छान बसतो. तेल गरम झालं की मग यामध्ये जिरं मोहरी घालून घ्यायची आहे. त्यानंतर ठेचून घेतलेलं आलं लसूण, तीन हिरव्या मिरच्या. तर या ठिकाणी तिखटाचं प्रमाण किंवा मिरच्यांचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर बारीक चिरून घेतलेला एक मीडियम साईजचा कांदा घालून घ्यायचा आहे. हे सगळं आपल्याला फुल गॅसवरती व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. Dal tadka बनवताना अजिबात गॅस कमी न करता फुल गॅसवरती हे सगळे पदार्थ परतून घ्यायचे आहे. एक ते दीड मिनिट कांदा छान परतून झालेला आहे आणि मग लगेचच यामध्ये टोमॅटो आणि कढीपत्ता घालून घेतलेला आहे. कढीपत्ता हा अगोदर तेलातच घालायचा असतो, परंतु माझा मुलगा तिथेच होता त्यामुळे मला तो कढीपत्ता शेवटी घालायला लागला, कारण त्याच्या अंगावरती उडू नये यासाठी मी कढीपत्ता हा शेवटी घातलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालून थोडासा टोमॅटो परतून घ्यायचा आहे आणि मग लगेचच यामध्ये मसाले घालून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद, दोन चमचे कश्मीरी लाल तिखट घालून घेतलेला आहे. छान व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. मसाला एक मिनिटभर व्यवस्थित परतवून झाले आणि टोमॅटोही छान शिजलेला आहे, कारण टोमॅटो शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ घालून घेतलेलं होतं त्यामुळे पटकन टोमॅटो शिजला गेला. आता यामध्ये थोडंसं बटर घालून घ्यायचं आहे. दाल तडक्यामध्ये बटर हे कंपल्सरी वापरलं जातं, यामुळे दाल तडक्याला छान अशी टेस्ट येते. आता जी डाळ आपण शिजवून घेतलेली होती त्यामध्ये ज्या मिरच्या होत्या त्या आपण साईडला काढून घेतलेल्या आहे आणि डाळ छान शिजलेली आहे. आता ती विस्करने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता घोटून घेतलेली डाळ लगेचच कढईमध्ये घालून घ्यायची आहे. डाळ कढईमध्ये सगळी घालून झाली की एक मिनिटभर व्यवस्थित फुल गॅसवरती मिक्स करून घ्यायची आहे. यामुळे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो डाळीमध्ये व्यवस्थित सगळीकडे एकसारखा पसरतो. तुम्ही बघू शकता एक मिनिटभर ज्यावेळी मी डाळ फेटवून घेतली किंवा डाळ मिक्स करून घेतली त्यावेळी डाळीचा कलर हा चेंज झालेला आहे. आता यामध्ये धना पावडर घालून घ्यायची आहे अर्धा चमचा. आता डाळीमध्ये घातले जाणारे हे सगळे मसाले जे आहेत ते हॉटेलमध्ये कंपल्सरी वापरले जातात. यामुळे हॉटेलच्या दाल तडक्याला एक विशिष्ट अशी चव येते. तर या ठिकाणी पाव चमचा चाट मसाला घालून नंतर एक चमचा किचन किंग मसाला घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. हे सगळे मसाले या पद्धतीने डाळीमध्येच घालून घ्यायचे आहे. जर हे तेलामध्ये आपण मसाले परतवले तर त्याचा फ्लेवर हा वेगळा येतो आणि या पद्धतीने डाळीमध्ये मिक्स करून घेतल्यामुळे त्याचा फ्लेवर हा वेगळा येतो. त्यामुळे डाळीमध्ये व्यवस्थित हे मसाले मिक्स करून झाले की मग यामध्ये गरम केलेलं पाणी घालायचं आहे. पाणी घालताना गरम घालायचं आहे जेणेकरून डाळ बेचव होणार नाही. Dal tadka बनवताना Dal tadka हा घट्टसर असतो, त्यामुळे पाण्याचा वापर हा सुरुवातीला कमी करायचा आहे. त्यानंतर आवडीनुसार पाणी हे कमी जास्त करून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून डाळीला छान उकळी आणून घ्यायची आहे. डाळीला छान उकळी आलेली आहे. आता लगेचच ही डाळ मी एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेतलेली आहे. तडका देण्यासाठी या ठिकाणी तडका पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तेल गरम यामध्ये भरपूर कापून घेतलेला लसूण घालून घ्यायचा आहे. लसणामुळे दाल तडक्याला छान टेस्ट येते. दाल तडक्यामध्ये लसूण भरपूर वापरणं हे खूप गरजेचं असतं, त्यामुळे या ठिकाणी भरपूर लसणाचा मी वापर केलेला आहे. त्यानंतर दोन सुक्या लाल मिरच्या यामध्ये घालून घेतल्या आणि तीन चमचे काश्मीरी लाल तिखट यामध्ये तडक्यासाठी घालून घेतलेला आहे. आता हा तडका
लगेचच डाळीमध्ये घालून घ्यायचा आहे.
अशा पद्धतीने परफेक्ट हॉटेलमध्ये मिळतो तसा छान तर्रीदार आणि घट्टसर असा Dal tadka जो आहे तो तयार झालेला आहे. तयार झालेला हा Dal tadka साईडला ठेवून घेऊयात आणि लगेचच jeera rice तयार करून घेऊयात. त्यासाठी एका कढईमध्ये दोन चमचे तेल घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे थोडंसं बटरही घालून घेतलेलं आहे. बटर घातल्यामुळे भाताला छान अशी टेस्ट येते. बटर विरघळल्यानंतर यामध्ये शहाजिरे घालून घ्यायचे आहेत. तर शहाजिऱ्याऐवजी साधे जिरे घातले तरीही चालेल.
त्यानंतर यावरती सगळा भात जो आहे शिजवून ठेवलेला तो घालून घेतलेला आहे. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता भात हलवताना स्टीलच्या चमच्याचा वापर न करता एक तर या पद्धतीचा सिलिकॉनचा किंवा लाकडी चमच्याचा वापर करायचा आहे, जेणेकरून भात तुटणार नाही. तर या ठिकाणी सगळा भात मी व्यवस्थित परतवून घेतलेला आहे आणि आपला जीरा राईस जो आहे तो तयार झालेला आहे. तयार झालेला जीरा राईस एका डिशमध्ये काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट असा आपला जीरा राईस या ठिकाणी तयार झालेला आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने सुटसुटीत अजिबात न तुटणारा जीरा राईस या ठिकाणी आपण बनवला. त्याचप्रमाणे दाल तडकाही अगदी परफेक्ट आपला तयार झालेला आहे. तो आता एका डिशमध्ये काढून घेऊयात. तर अशा पद्धतीने हॉटेलसारखा
dal tadka आणि मोकळा सळसळीत असा जीरा राईस आपला तयार झालेला आहे. तर या पद्धतीने तुम्हीही जीरा राईस आणि दाल तडका नक्की करून बघा. आजची आपली रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. त्याचप्रमाणे चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात आपल्या नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.